ओढ लागली मला आईची तुझ्या ग दर्शनाची. हे महालक्ष्मी आईचं गीत jayendra_dhanagda यांच्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि या गाण्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या डहाणूच्या महालक्ष्मी आईचा महिमा सर्व जगात पोचवा. महालक्ष्मी माते की जय! महालक्ष्मी माते की जय! धन्यवाद.
तर हाय मित्रांनो, तुमच्या भेटीला एक लवकरात लवकर मी नवीन सॉन्ग घेऊन येत आहे महालक्ष्मी आईचं, आणि यात्रा पण आलेली आहे. तर मला भरपूर सांगतात का जयेंद्र एक जत्रेचं पण गाणं तयार कर. तर मी ते गाणं तयार केलेलं, लिहून काढलेलं आणि आज सरांच्या आवाजात रेकॉर्डिंग केलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहितीच असेल, सरांच्या पहिले आपल्या केशिटावर गाणे बघायचे होते. आज त्यांना आपले लाईव्ह बघतो आणि भरपूर आनंद असा वाटतं आणि खूपच छानपैकी त्यांनी गाण्याला सिंगिंग केलेलं आहे आणि कौशिकने सिंगिंग आपले संगीत दिलेलं आहे आणि सरांनी सिंगिंग केलेलं आहे.
आणि jayendra_dhanagda यांनी अतिशय चांगल्या प्रकारे डहाणूच्या महालक्ष्मी आईचं गाणं लिहिलेलं आहे आणि मला त्यांनी गाणी गायची संधी दिली, त्याबद्दल मी आभार मानतोय. आणि आईची जत्रा लवकरच येते, सर्वांना जत्रेच्या खूप खूप शुभेच्छा देतोय.
Thank you.
येणारं म्हणजे वर्ष तुम्हा सर्वांसाठी सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो आणि तुम्हा सर्वांच्या घरात आई महालक्ष्मी आनंद देवो हीच आईची प्रार्थना. धन्यवाद.
कौशिक
की जय. डहाणूच्या महालक्ष्मीचं आईचं गाणं jayendra_dhanagda भाऊंनी अतिशय चांगल्या प्रकारे लिहिलेलं आहे आणि कौशिक वाडे यांनी अतिशय संगीत संयोजन चांगलं केलेलं आहे. आणि मी साईभक्त गायक जगदीश पाटील मी गायलेलं आहे आणि माझ्यासोबत आमचे भाऊ नंदा पाटील, पोलीस पाटील तसेच सर्वजण मित्रमंडळी आलेली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे महालक्ष्मी आईचं गाणं झालेलं आहे आणि लवकरच तुमच्या भेटीला येतंय. ओढ लागली मला आईची तुझ्या ग दर्शनाची, हे ओढ लागली मला आईची तुझ्या ग दर्शनाची. आणि jayendra_dhanagda यांच्या चॅनलवर हे तुम्हाला पाहायला मिळेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आई महालक्ष्मीचा महिमा सर्व जगात पोचवा. धन्यवाद. मला भेटीची तुझ्या ग दर्शनाची. अंतरा.
हे ग लागली मला भेटीची ग आई तुझ्या
ओढ लागली मला भेटीची तुझ्या ग दर्शनाची, हे ओढ लागली मला भेटीची तुझ्या ग दर्शनाची.
मी सांगत होता, हे ओढ लागली मला भेटीची ग आई तुझ्या दर्शनाची.
नाही पण शब्दाला वजन येतो मग.
तुझ्या वजन आहे?
ओढ लागली मला भेटीची आई तुझ्या ग दर्शनाची. ग वापरला पण पंचला वापरला, आधीच ग केला ना.
हा? हा.
हे ओढ लागली मला, ओढ लागली मला भेटीची.
हे हे ग ओढ लागली मला भेटीची ग आई तुझ्या दर्शनाची.
नाही काय माहितीये का, ओढ लागली, ओढ लागली, गायाला वजन आला पाहिजे म्हणून मी तिकडे ग घेतलाय.
असा ना.
लक्षात आलं का? ओढ लागली मला भेटीची.